प्रभाग क्रमांक दोन मधील काँग्रेस पक्षाचे उमेदवार समीर मालगावे यांनी आपल्याला विजयी करण्याची विनंती केली. प्रभाग दोन हा भाग कुपवाड आणि मिरज या परिसराचा आहे. आपण भेदभाव न करता प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी कार्यरत राहणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
नमस्कार, मी समीर मालगावे. सर्वसाधारण पुरुष गटातून प्रभाग क्रमांक दोनमधून मी काँग्रेस पक्षाच्या वतीने महापालिकेची निवडणूक लढवित आहे. लोकनेते माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांच्या बरोबरीने मालगावे कुटुंबातील सदस्यांनी सरांचे कार्यकर्ते म्हणून काम केले आहे. सरांचा पुरोगामी विचार पुढे नेण्याचे काम देखील करत आहे. जरी माझा पक्ष वेगळा असला तरी प्राध्यापक शरद पाटील सरांच्या सामाजिक सेवेचे व्रत घेऊनच मी काम करत आहे. यापूर्वी माझी मातोश्री या महापालिकेच्या नगरसेविका म्हणून निवडून आल्या होत्या. प्रभाग क्रमांक दोनमधील मतदारांची सार्वजनिक समस्याची मला जाणीव आहे. प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मला निवडून द्या. मी आपली सेवा करण्यात कोणतीही कसूर ठेवणार नाही. माझे निवडणूक चिन्ह आहे हात. आपण सर्व मतदार बंधू भगिनींनी माझ्या हात या चिन्हासमोरचे बटन दाबून मला निवडून द्यावी ही विनंती. मी कुपवाड आणि मिरज असा कोणताही भेदभाव करणार नाही. अनेक नागरिक सुविधांचा कमतरता आहे, त्या सुविधा उपलब्ध करून देण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न प्रयत्न करीन. तरी माझ्या हात या चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करावे. तसेच माझे आमच्या प्रभागात जे दोन राष्ट्रवादी आणि दोन काँग्रेसचे पॅनल आहे, त्यामध्ये आयाजबाई नायकवडी, मोहिते मॅडम, कोळी मॅडम तसेच मी असं चौघांना आम्हाला दोन तुतारी आणि दोन हात या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला सर्वांना बहुमत मोल मतं देऊन भरघोस मताने विजयी करावे एवढी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.